शहरातील जेवड नगरात गुप्त माहितीवरनं एका घरात छापा टाकून तब्बल 7 किलो 390 ग्रॅम वजनाचा साधारणतः 1,46,000 रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला. ही धडक कारवाई गुन्हे शाखा दहशतवाद विरोधी पथकाने केली. आरोपीला ताब्यात घेऊन राजापेठ पोलिसांच्या हवाली करणं त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. 6 फेब्रुवारीच्या सायंकाळी गुप्त माहितीवरनं एका घरातून लाखो किमतीचा गांजा जप्त करण्यास गुन्हे शाखा दहशतवाद विरोधी पथकाला मोठे यश आले. 6 फेब्रुवारीला सायंकाळी पेट्रोलिंग करीत असताना जेवड नगरात राहणाऱ्या 44 वर्षीय आरोपी गजानन महादेव डोंगरे यांच्या घरात अचानक छापा टाकून घरातील झडती घेण्यात आली. या दरम्यान घरात पोत्यात आढळून आलेला गांजा जप्त करण्यात आला. त्याचाच पंचनामा केला असता तब्बल 7 किलो 390 ग्रॅम वजनाचा अंदाजे किंमत 1,46,000चा गांजा आढळून आला. पोलीस पथकाने आरोपीला गांजासह ताब्यात घेऊन राजापेठ पोलिसांच्या हवाली करण्यात आले. राजापेठ पोलिसांनी आरोपी गजानन डोंगरे विरोधात कलम 20, 22 NDPS अंतर्गत कारवाई केली आहे. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सीमा दाताळकरसह गोरखनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अजय गाडेकर, पोलीस कर्मचारी सुधीर सोनपरवते, अमर बघेल, सय्यद इम्रान अली, विजय पेठे, सुधीर गुडदे, संदीप खंडारे यांनी केली.